टीमच्या नावावरती भीम पराक्रम, भारताच्या नावावरती नवीन इतिहास. आशिया खंडामध्ये असे करणारा ठरला पहिलाच संघ. याआधी कोणीही करू शकलेले नाही. हा विश्वविक्रम भारताने करून दाखवलेला आहे. तर मित्रांनो, आशिया कपच्या फायनलमध्ये टीम इंडियाने पाकिस्तानचा पाच विकेट्सनी पराभव केला. पाकिस्तानच्या टीमने प्रथम बॅटिंग करताना एकशे सत्तेचाळीस धावांचे टार्गेट भारतापुढे ठेवले होते. अटीतटीच्या सामन्यामध्ये भारताने शेवटच्या ओव्हरमध्ये हे टार्गेट चेस केले. या सामन्यामध्ये तिलक वर्मा, कुलदीप यादव, शिवम दुबे या खेळाडूंनी शानदार कामगिरी केली आणि आशिया कपमध्ये पाकिस्तानला तीन वेळा भारताने धूळ चारलेली आहे. एक साखळी फेरीतील सामन्यामध्ये, एक सुपर फोरमध्ये आणि एकदा फायनलमध्ये. पाकिस्तानचे प्लेयर्स आणि हॅरिस रौफ यांचा घमंड भारताच्या टीमने तोडलेला आहे. तर भारताच्या टीमने पाकिस्तानच्या टीमला धावांचा पाठलाग करताना सलग नऊ सामन्यामध्ये पाकिस्तानचा पराभव केलेला आहे. एकदाही भारताने भारताचा पराभव झालेला नाही. सलग नऊ सामन्यामध्ये पाकिस्तानच्या टीमचा भारताने पराभव केलेला आहे आणि आशिया खंडामध्ये, आशिया कपमध्ये भारताने आशिया कपचा फायनल जो होता तो भारताचा पन्नासवा विजय ठरला. याआधी कोणताही संघ आशिया कपमध्ये पन्नास सामने जिंकू शकलेला नाही. हा पराक्रम भारताच्या नावावरती झालेला आहे. आशिया कपमध्ये पन्नास विजय भारताने केलेले आहेत. वन डे फॉर्मॅट आणि टी ट्वेंटी फॉर्मॅट दोन्ही मिळून भारताने आशिया कपमध्ये पन्नास विजय साजरे केलेले आहेत आणि पाकिस्तानचा नऊ वेळा धुवा उडवलेला आहे आणि पाकिस्तानला या आशिया कपमध्ये तीन वेळा पराभव केलेला आहे आणि त्यांचा घमंड तोडलेला आहे. तर मित्रांनो, भारताच्या या कामगिरीवर आपण खुश आहात का? आमचा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.